महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांच्या महायुतीला निर्विवाद यश मिळालं. पण तरी मुख्यमंत्रीपद आणि खाते वाटपावरून तिढा निर्माण झाल्याने अद्याप नव्या सरकारचा शपथविधी होऊ शकलेला नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला असला तरी शिंदे यांना कशा प्रकारे सत्तेत सामावून घ्यायचं याबाबतचा पेच अद्यापही कायम आहे. भाजप नेतृत्वाकडून त्यांना उपमुख्यमंत्री पदासह इतर काही मंत्रिपदांचं आश्वासन देण्यात आलंय. पण गृह खातं मिळालं तरच मी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारेन अशी अट eknath shinde यांनी ठेवल्याचं समजतं. शिंदे यांची हीच अट भाजपसाठी डोकेदुखी ठरत असल्याचं बोललं जात आहे. महायुती सरकारच्या काळात मुख्यमंत्री पद आणि नगर विकास खातं eknath shinde यांच्याकडे होतं, तर उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर गृह खात्याची धुरा होती. हाच फॉर्म्युला कायम ठेवत मुख्यमंत्रीपदाच्या बदल्यात आपल्याला गृह खातं मिळावं अशी मागणी eknath shinde यांच्याकडून करण्यात आल्याचं समजतंय. मात्र पाच वर्ष सरकार सुरळीत चालवायचं असेल तर गृहमंत्रीपद दुसऱ्या पक्षाला देऊन जमणार नाही असा मतप्रवाह भाजपमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळेच अद्याप भाजपने शिंदे यांची गृह खात्याची मागणी मान्य केलेली नाही. त्यामुळे सत्ता स्थापनेला विलंब होत असल्याचं चित्र आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे सध्या विश्रांतीसाठी त्यांच्या दरे या मूळ गावी गेले आहेत. वाटाघाटींमध्ये भाजपकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही, त्यामुळे नाराज होऊनच शिंदे यांनी गाव गाठल्याची चर्चाही राजकीय वर्तुळात रंगतेय. सत्ता स्थापनेच्या फॉर्म्युलाबाबत महायुतीच्या तिन्ही नेत्यांची गुरुवारी मध्यरात्री नवी दिल्लीत बैठक झाल्यानंतर शुक्रवारी मुंबईत परतलेले काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde शुक्रवारीच सातारला रवाना झाले. साताऱ्यातल्या आपल्या दरे या गावी ते दोन दिवस आराम करण्यासाठी गेलेत. महायुतीत आपण नाराज नसून आराम करण्यासाठीच आपण गावी जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी माध्यमांना सांगितलंय. महायुतीच्या तिन्ही नेत्यांची शुक्रवारी मुंबईत बैठक होण्याची शक्यता होती, पण शिंदे गावी गेल्याने ही बैठक पुढे ढकलण्यात आली. eknath shinde हे दोन दिवस सातारला राहणार असून ते एक किंवा दोन डिसेंबरला मुंबईत परतणार आहेत. त्यामुळे महायुतीची पुढची बैठक त्यानंतरच होण्याची शक्यता वाढली आहे. आता या संदर्भात भाजपकडून काय प्रतिक्रिया दिली जाते, शिंदे पुढची काय भूमिका घेत आहेत हे सारं पाहण्यासारखं असणार आहे.
या संदर्भातल्या पुढच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवतच राहू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? मुख्यमंत्री पदासंदर्भात आणि उपमुख्यमंत्री पदासंदर्भात एकनाथ शिंदेंचं जे म्हणणं आहे, गृहमंत्री पद आपल्या पक्षाकडे असावं हे जे त्यांचं म्हणणं आहे, यावर तुमचं म्हणणं काय? तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.